नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर डिजिटल विवेकमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सध्या देशात एका 22 वर्षीय मुलीला केलेल्या अटकेची चर्चा आहे. पुणे लॉ युनिव्हर्सिटीची विद्यार्थिनी असलेली 22 वर्षीय शर्मिष्ठा पनोली हिला कोलकाता पोलिसांनी हरियाणाच्या गुरुग्राममधून अटक केली आहे. आता न्यायालयाने तिला 13 जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली. ऑपरेशन सिंदूर नंतर बॉलिवूड कलाकारांच्या मौनावर तिने एक व्हिडिओ पोस्ट केला होता आणि या व्हिडिओ नंतर एक वाद सुरू झाला. हा वाद नेमका काय आहे, घटनाक्रम काय आहे आणि पश्चिम बंगाल पोलिसांची दुटप्पी भूमिका कशी आहे, हेच आजच्या भागातून आपण जाणून घेणार आहोत. गुरुग्राम पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शर्मिष्ठा पनोली हिने ऑपरेशन सिंदूरवर बॉलिवूड कलाकार आणि खास करून खान मंडळी हे यांचं जे मौन होतं त्या संदर्भात इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला. त्यात तिने काही प्रश्न उपस्थित केले होते. त्यात ती असं म्हटली होती की चित्रपटांमध्ये देशासाठी प्राण अर्पण करण्याबद्दल बोलणारे 3-4 बॉलिवूड कलाकार आहेत, पण जेव्हा प्रत्यक्षात संधी मिळाली तेव्हा देशासाठी उभं राहण्याची गरज होती, आपल्या सैनिकांना पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या तोंडून एकही शब्द बाहेर आला नाही. ते मोठे ढोंगी आहेत, त्यांना लाज वाटली पाहिजे. आता शर्मिष्ठाचे सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्स आहेत, त्यापैकी एक पाकिस्तानी फॉलोअर सुद्धा आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर आणि तिच्या या पोस्टनंतर या फॉलोअरने एक प्रश्न विचारला आणि तो प्रश्न विचारत असताना त्याने दहशतवाद्यांची पाठराखण केली. 14 मे 2025ला शर्मिष्ठा पनोली हिने त्याचं उत्तर देणारा एक व्हिडिओ पोस्ट केला. या व्हिडिओमध्ये तिने एका विशिष्ट धर्माविषयी टिप्पणी केली आणि हा व्हिडिओ शेअर झाल्यानंतर मोठा गोंधळ उडाला. त्या विशिष्ट धर्माचे लोक संतापले. तिला जीवे मारण्याच्या आणि बलात्काराच्या धमक्या आल्या. पाकिस्तान आणि भारतातल्या अनेक मुसलमानांनी तिच्याविरुद्ध FIR दाखल करण्याची मागणी केली. तिच्या सोशल मीडियावर धमक्यांचा पूर होता. त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 मेला शर्मिष्ठाने माफी मागणारा एक व्हिडिओ पोस्ट केला आणि हा जो वादग्रस्त व्हिडिओ होता तो सुद्धा डिलीट केला. आणि सुरक्षेच्या कारणास्तव तिने कोलकाता सोडून गुरुग्राममध्ये तिचं जे घर आहे तिथे ती कुटुंबासह गेली. पण 15 दिवसानंतर कोलकातामध्ये तिच्याविरुद्ध एक FIR दाखल झाली आणि पश्चिम बंगाल पोलीस अवघ्या 22 वर्षीय तरुणीला पकडण्यासाठी 1500 किलोमीटरचं अंतर पार करून गुरुग्राममध्ये आले आणि तिला अटक केली. आता पश्चिम बंगालमध्ये जेव्हा हिंदूंवर अत्याचार होत असतो, हिंदू महिलांवर बलात्कार होत असतात, तेव्हा पश्चिम बंगालच्या पोलिसांची कार्यतत्परता नेमकी कुठे जाते हा खरं म्हणजे संशोधनाचाच विषय आहे.
पण शर्मिष्ठाचा या सगळ्या प्रकरणावरून काही वर्षांपूर्वी घडलेलं नुपूर शर्मा यांचं प्रकरण आठवलं. आपल्यापैकी अनेकांना ते माहीत असेल. एका चर्चासत्रात समोर बसलेल्या धर्मांधाने हिंदू धर्माविषयी एक आक्षेपार्ह विधान केलं आणि त्याला प्रत्युत्तर देताना तुम्ही जर हिंदू धर्माबद्दल असं बोलणार असाल तर आम्हाला तुमच्या धर्माविषयी असं बोलावं लागेल या आशयाचं एक उत्तर दिलं. त्यानंतर नुपूर शर्मांनी मुसलमानांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केलं, पैगंबरांविषयी आक्षेपार्ह विधान केलं असा खोटा प्रचार करण्यात आला. त्यांना सुद्धा त्यावेळी बलात्कार आणि जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात आल्या होत्या. त्यावेळेस नुपूर शर्मा या भाजपच्या प्रवक्त्या होत्या. पण गोंधळ इतका वाढला की या पदावरून त्यांना दूर करण्यात आलं. सुरक्षेच्या कारणास्तव त्यांना काही काळ अज्ञात स्थळी सुद्धा राहावं लागलं आणि आता सुद्धा तेच होतंय. पण दोन्ही ठिकाणी विचार केला तर समोरून धर्मांधांकडून आक्षेपार्ह विचारण्यात आलं होतं आणि त्यासाठी प्रत्युत्तर देण्यात आलं होतं. पण आता सुद्धा शर्मिष्ठालाच दोषी ठरवून तिला अटक करण्यात आली आहे. आता शर्मिष्ठाच्या समर्थनार्थ अनेक राजकीय नेते सुद्धा मैदानात उतरले. आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण आणि खासदार कंगना राणावत यांनी ममता सरकारवर सडकून टीका केली आहे. पवन कल्याण यांनी काही प्रश्न उपस्थित केलेत आणि खरंच ते खूप महत्वाचे आहेत. सनातन धर्माचा अपमान चालतो का? टीएमसी खासदार जेव्हा सनातन धर्माचा अपमान करतात तेव्हा तात्काळ अटक का केली जात नाही? कुठे आहे दिलगिरी? का फक्त हिंदू तरुणीवरच कारवाई करायची? हिंदूंच्या भावनांचं काय? कोणत्याही धर्मावर टीका करणं हे खरं म्हणजे चूकच आहे, पण लोकशाहीत न्याय हा समान हवा. हेच धर्मांध लोक जेव्हा औरंगजेबाची वाहवा करतात, टिपू सुलतानचा फोटो हातात घेऊन नाचतात, आपल्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आक्षेपार्ह टीका करतात, आपल्या महापुरुषांचा अपमान करतात, तेव्हा तात्काळ अटक का केली जात नाही? किंवा पश्चिम बंगालमध्ये हिंदू लोकांवर अत्याचार होतात, हिंदू महिलांवर बलात्कार केले जातात, शाळा कॉलेजमध्ये सरस्वती पूजन केलं तर मुलींवर बलात्कार करू अशी उघड धमकी टीएमसीचे खासदार देतात, किंवा हिंदू सण उत्सवांमध्ये विघ्न निर्माण केल्यावर इतर राज्यांमधून पश्चिम बंगालमध्ये जाऊन पोलीस अटक करतील का? आता जशी पश्चिम बंगालच्या पोलिसांनी कार्यतत्परता दाखवली तशी पश्चिम बंगालमधल्या इतर प्रकरणांमध्ये का दाखवली नाही? तेव्हा पश्चिम बंगालचे पोलीस कुठे होते? आत्ता मुर्शिदाबादचं प्रकरण ताजं आहे. मुर्शिदाबादमध्ये काही दिवसांपूर्वी दंगल उसळली होती. हिंदूंच्या घरांवर, वस्त्यांवर आक्रमण करण्यात आलं, त्यांच्यावर अत्याचार करण्यात आले, हिंदू मंदिरांवर आक्रमण करण्यात आलं, हिंदूंच्या देवदेवतांच्या मूर्ती फोडण्यात आल्या, हिंदू महिलांवर अत्याचार करण्यात आले, अनेक हिंदू कुटुंबांनी पलायन केलं. तेव्हा तिथल्या स्थानिक लोकांनी सांगितलं की जेव्हा हे धर्मांध लोक आमच्यावर आक्रमण करत होते तेव्हा एकही पोलीस तिथे नव्हता, पोलीस पळून गेले होते.
पण केंद्रीय राखीव दलाचे जवान होते, त्यांच्यामुळे आमचे प्राण वाचले. आता काय म्हणावं याला? तेव्हा पश्चिम बंगालच्या पोलिसांना कारवाई करायला अजिबात वेळ नव्हता, ते कानाडोळा करत होते. पण आता 22 वर्षीय तरुणीला पकडण्यासाठी पार ते हरियाणात गेले. अशी काय चूक होती तिची? तिने एकाला उत्तर देताना तिची जीभ घसरली, पण तिने माफी मागितली, तो व्हिडिओ सुद्धा डिलीट केला. पण हिंदूंनी देशहितासाठी किंवा हिंदू धर्मासाठी आपल्या देशात अजिबात बोलायचं नाही. पण हेच धर्मांध लोक भारतात राहून पाकिस्तानची बाजू घेतात, दहशतवाद्यांची पाठराखण करतात. ऑपरेशन सिंदूरच्या काळात अनेक ठिकाणी आपल्या लोकांनी, हिंदू लोकांनी पाकिस्तानचा झेंडा लावला होता निषेध म्हणून, पण अनेक मुसलमान लोकांना त्याचा खूप राग आला, त्यांनी तो झेंडा काढला आणि आपल्याच लोकांना शिव्या दिल्या. पण आपल्या लोकांबद्दल, पण हिंदू धर्माबद्दल काही बोललं तर त्यावर आपण प्रत्युत्तर द्यायचं नाही. आपल्या भावनांचं काहीही घेणं देणं नाहीये, पण यांच्या भावना जर दुखावल्या तर मग पोलिसांना जाग येते. पश्चिम बंगालसारखं जर सरकार असेल तर तिथलं सरकार एकदम खडबडून जागं होतं आणि कारवाई करत सुटतं. पण जेव्हा हे धर्मांध लोक जीवे मारण्याच्या किंवा बलात्काराच्या धमक्या देतात त्या लोकांवर कारवाई कोण करणार? ममता बॅनर्जी आणि पश्चिम बंगाल पोलिसांच्या दृष्टीने धमकी देणारे हे दोषी नाहीयेत, पण त्यांना उत्तर देणारे किंवा हिंदू धर्माची बाजू घेणारी 22 वर्षीय तरुणी ही मात्र दोषी आहे. धर्मनिरपेक्षता असावी, पण दोन्ही बाजूने, एका बाजूने असून चालत नाही. आणि इतकी कार्यतत्परता असेल ना तर ममता दीदींनी आणि पश्चिम बंगालच्या पोलिसांनी मुर्शिदाबादमध्ये हिंदूंवर अत्याचार करणाऱ्यांना आधी पकडून फासावर लटकवलं पाहिजे. ममता दीदींनी संपूर्ण हिंदू समाजाची माफी मागायला पाहिजे आणि हे जोवर तुम्ही करत नाही तोवर शर्मिष्ठाला अटक करण्याचा अधिकार तुम्हाला नाही. आजच्या भागात इथेच थांबते, पण शर्मिष्ठाला करण्यात आलेली अटक ही योग्य की अयोग्य याविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्की कळवा आणि आपल्या साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा साप्ताहिक विवेक. धन्यवाद.